मग आता EWSचं आरक्षण पुन्हा मागितलं तर सगळी आरक्षणं मिळू शकतात का, हेही समाजाला सांगायला लागेल, कारण समाजाचं आरक्षणाचं नेतृत्व सातत्यानं हेही आरक्षण पाहिजे तेही आरक्षण पाहिजे असं म्हणतंय.
मला वाटतं आता प्रकरण न्यायालयीन आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये लागणारा जो निर्णय आहे त्याची आपण वाट बघितली पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
तुम्ही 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 जी पण तुम्ही स्वतः वकील आहात, तुम्ही वकील आहात म्हणून मला विचारायचं आहे आपल्याला. जी, पण मला तुम्ही वकील आहात म्हणून समाजाला हे सांगायला पाहिजे की एका वेळेला अनेक आरक्षणं एका समाजाला मिळतात की नाही.
मला वाटतं कायदा स्पष्ट आहे, संविधान स्पष्ट आहे, बाबासाहेबांनी मांडलेल्या संविधानामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लिहिलेल्या आहेत आणि म्हणून डोळसपणे राजकारण करणं हे आज महाराष्ट्राची आवश्यकता आहे. अंध आणि वक्र दृष्टीने करणं ही महाराष्ट्र विकास आघाडीची परंपरा आणि प्रथा ही घातक आहे.
मग एकाच वेळेला मराठ्यांना EWS पण मिळू शकेल का, OBCतून पण मिळू शकेल का?
मला वाटतं संविधान खूप स्पष्ट आहे,
पण तुमचं एक वाक्य वकील म्हणून ऐकायचंय मला,
संविधानात आहे तेच माझं वाक्य आहे.
म्हणजे थोडक्यात एका वेळेला एका समाजाला एकच आरक्षण मिळू शकतं.
न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असलेल्या विषयावर मला आज भाष्य करायचं नाही.
ठीक आहे, पण मराठी मागास आहेत आशिष शेलारांना वाटतं असं?
100% सिद्ध झालेलं आहे. मागासवर्गीय आयोग देवेंद्रजींच्या काळामध्ये खरं तर त्याची सुद्धा मागणी मीच केली. त्या गायकवाडांच्या नेतृत्वातला आयोग आणि आत्ताचा आयोग या दोन्हीमध्ये जी निरीक्षणं नोंदवली गेली, जे हिस्टॉरिकल रेफरन्स, क्वांटिफायबल डाटा, जिल्हा शाह घेतलेला त्या ठिकाणी माहिती आणि गोळा केलेली माहिती या आधारावर मागासलेपण सिद्ध होत आहे.